श्रोते हो नमस्कार. मराठी कथा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची आपली कथा मोबाईलच्या व्यसनामुळे कसा मुलगा व वडिलांनी आपला जीव गमावला त्या संदर्भात आहे. ही कथा सत्य घटनेवर आधारित असून कथेचे स्थळ व नावे ही काल्पनिक बदलण्यात आली आहेत. त्यात काही साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग समजावा. महाराष्ट्रातील मोहाडी या गावात तुषार किनगे व त्यांचं कुटुंब राहत होते. त्यांच्या घरची परिस्थिती बेताची होती. तुषार किनगे हातमजुरी करून संसाराचा गाडा चालवत होता. त्याच्या कुटुंबात त्यांना पत्नी सरला व मुलगा रमेश सोबत राहत होते. गरिबीतून दिवस काढत संसार अगदी सुखात चालू होता त्यांचा. मुलगा रमेश हा नुकताच कॉलेजला जायला लागला होता. रमेश वडिलांना सतत सांगायचा की बाबा, मला मोबाईल घेऊन द्या. माझ्या सगळ्या मित्रांकडे आता मोबाईल आहेत, तुम्ही मला का घेऊन नाही देत मोबाईल? पण त्यांच्या वडिलांवर आधीच कर्ज झालेलं होतं, त्यामुळे त्यांचा संसार खूप बिकट परिस्थितीत चालू होता. मुलाला मोबाईल घेऊन देईल अशी सांगायची हिंमतही बाप करत नव्हता. कारण होते गरिबी. पण श्रोते हो, हे आताच्या मुलांना काय कळणार? वार होता मंगळवार. रमेश कॉलेजमधून घरी आला. घरी त्याचे वडील नव्हते, ते काही कामासाठी तालुक्याला गेले होते. रमेश वडिलांची वाट पाहत बसला होता. तुषार किनगे त्याचे बाबा घरी येताच रमेशने खूप तगादा लावला. बाबा, मला मोबाईल हवा, नाहीतर मी काही बरे वाईट करून घेईल. त्याचे बोलणे ऐकून बाप शांत झाला. त्यांनी त्याला खूप समजवले व तो ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. रात्री पत्नी व बापाने जेवण करून चिंता करत बसले होते. तुषार न जेवताच दुसऱ्या रूममध्ये झोपायला गेला.
आई बाबाला वाटले बिचारा झोपला असेल रडून रडून, पण त्याच्या डोक्यात मोबाईलच घुसला होता. तुषारने कसला विचार न करता त्याच दिवशी घरात गळफास लावून आपला जीव संपवला, फक्त एका मोबाईलमुळे. सकाळ झाली, कुणाला काही माहीतच नव्हते. आई चहा घेऊन तुषारच्या खोलीत जाताच तिने आक्रोश केला. वडील आवाज ऐकून पळत आले. डोळ्यांसमोर ते दृश्य पाहताच गरीब बापाने पण जीव सोडला. श्रोते हो, मोबाईल आजच्या युगात आपल्याच शरीराचा एक भाग झालेलं हे गॅझेट. लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाच्या हातात मोबाईल दिसतो. बरेच लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत मोबाईलमध्येच गुंतलेले असतात. एवढं त्याचं व्यसन लागलेलं असतं. पण याच मोबाईलच्या मोहापायी एक हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याची ही दुर्दैवी कथा तुम्हाला कशी वाटली ते कृपया कमेंट्स करून सांगायला विसरू नका व आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.